दैनिक चालू वार्ता पुणेतर्फे राज्यातील विविध क्षेत्रातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या 12 मान्यवरांना समाजरत्न पुरस्काराने सन्मानित. दैनिक चालू वार्ता पुणे यांच्या वतीने महाराष्ट्र राज्यातील समाजातील विविध क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यक्तींचा समाजरत्न पुरस्कार 2024 देऊन गौरव करण्याचे कार्य 14 डिसेंबर 2024 रोजी पुण्यात रंगारंग कार्यक्रम पार पडला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ समाजसेवक व कामगार नेते डॉक्टर बाबा आढाव हे होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सुनीलराव रासने, लक्ष्मण हाके, संदीप खर्डेकर, दौलत नाना शितोळे, बाळासाहेब बेनकर, प्रशांत गांधी आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी ज्ञानेश्वर सोपानराव वांजळे धार्मिक आध्यात्मिक क्षेत्रातून, श्रीकृष्ण माधवराव भालेराव शेतकरी वर्गातून, बालाजी धोंडीबा हंगरगे शैक्षणिक क्षेत्रातून, डॉक्टर श्रीहरी राजाराम बुडगेमवार आरोग्य क्षेत्रातून, प्राध्यापक सागर महादेव पाटील कामगार कष्टकरी नोकरदार वर्गातून, मोहम्मद फारुख अब्दुल गफ्फार पत्रकारिता वर्गातून, विठ्ठलराव वरुडे पाटील सामाजिक क्षेत्रातून, अर्चना सिद्धेश्वर पैके साहित्य क्षेत्रातून, वंदना पगार पाटील उद्योजक व्यापारी क्षेत्रातून, राजेंद्र ज्ञानोबा कांबळे क्रीडा क्षेत्रातून, सुनीता राजेश काळे राजकीय क्षेत्रातून, कमलाकर चंद्रकांत जमदाडे साहित्य क्षेत्रातून यांचा पुष्पगुच्छ व समाजरत्न 2024 पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांचे स्वागत व सत्कार करण्यात आला. त्यानंतर राज्यभरातील विविध क्षेत्रातून निवड झालेल्या 12 व्यक्तींना समाजरत्न 2024 पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दैनिक चालू वार्ताचे मुख्य संपादक DS Lokhande यांच्या मार्गदर्शनाखाली गजानन कदम, अनिल पाटणकर, गुणाजी मोरे आदींनी अथक परिश्रम घेतले. जर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा.